मित्रांनो, लक्ष्मी योगात होईल भरभराट. हा आठवडा या तीन राशीच्या लोकांसाठी ठरेल लकी. हो मित्रांनो, महिन्याचा पहिलाच आठवडा कोणत्या तीन राशीसाठी लकी ठरेल जाणून घ्या. सप्ताहातील या आठवड्यातील नशीबवान तीन राशी. सप्ताहातील चंद्रभ्रमण पाहता लक्ष्मी योग, बुद्धादित्य योग, गजकेसरी योग आणि राजयोग हे चार मोठे योग घटित होत आहेत आणि त्यामुळे या राशींची होणार आहे आर्थिक भरभराट. यातली पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. सप्ताहात चंद्र शुक्र राजयोगात वृषभ राशीच्या लोकांना व्यवसायात फायदा मिळेल. एखादी महत्त्वाची आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर ती अवश्य करावी. आर्थिक लाभ चांगले होतील. व्यापारात आर्थिक उलाढालीतून आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. नवीन योजनेच्या दृष्टीने लाभदायक सप्ताह तुमच्यासाठी असेल. कुटुंबात मंगल कार्याची रूपरेखा आखली जाईल. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. फायदेशीर प्रवास होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य घ्या. भावंडांकडून आर्थिक सहकार्य लाभेल. कौटुंबिक पातळीवर पत्नी व संततीशी मधुर संबंध राहतील. आकस्मिकरित्या धनलाभाचा योग निर्माण होईल. आर्थिक आवक उत्तम झाल्याने नवीन खरेदी कराल. नव्या खरेदीने कुटुंबात आनंदी वातावरण राहील. कर्ज प्रकरण मंजूर होतील. नोकरीत मनासारखी बदली किंवा पदोन्नती मिळण्याचे योग आहेत. मुलांच्या प्रगतीमुळे मन प्रसन्न राहील. विद्यार्थ्यांना विद्याभ्यासात वाचनात गोडी निर्माण होईल. नोकरीत आपल्या नियोजनाची व बुद्धीची प्रशंसा होईल. व्यवसायानिमित्त प्रवास होतील. दुसरी राशी आहे कन्या राशी. या आठवड्यात बुद्धादित्य योगात कलाकारांच्या हातून वेगळ्या कलाकृती निर्माण होतील. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. वृत्ती आनंदी राहील. वर्तमान काळात वावरत असाल तरी काम करता करता तुमच्या डोक्यात सतत भविष्यकाळ राहील. आपणास मोठे आर्थिक लाभ घडवणारे योग आहेत. स्वतःला सिद्ध कराल. आपल्या कार्यक्षेत्रात हाती घेतलेल्या कामात तुम्हाला यश मिळेल. लाभस्थानातील चंद्रगोचर आणि शुभ योगात वाहन किंवा घर खरेदी विक्रीच्या व्यवहारात फायदा होईल. कुटुंबातील वरिष्ठ मंडळी सदस्यांकडून स्नेह प्राप्त होतील. व्यापार उद्योग तेजीत राहतील. खाजगी व व्यापारी नोकरीत भरभराट होईल. सार्वजनिक कामात आपला नाव लौकिक वाढेल. विद्याभ्यासात प्रगती कराल. कलाक्षेत्रातील व्यक्तींना लाभ होईल. कार्यप्रणाली व कल्पनाशक्ती यात सुधारणा होतील. शुभवार्ता ऐकायला मिळतील. लेखन कार्य व ग्रंथ प्रशासनात लाभ होईल. सुख मिळेल. नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळेल. घरात धार्मिक कार्य घडतील. मित्रमैत्रिणींकडून लाभ होतील. प्रवासातून धनप्राप्ती होईल. यानंतरची राशी आहे वृश्चिक राशी.
सप्ताहात मंगळ चंद्र लक्ष्मी योगात कामात धडाडी दाखवाल. तटस्थ आणि स्थितप्रज्ञ वृत्तीमुळे सर्वात वेगळे उठून दिसाल. नवनवीन गोष्टी करण्याकडे कल राहील. अनपेक्षित आनंदाची बातमी मिळेल. आपल्या कार्यक्षेत्रात वाढ होईल. आयुष्यातील जोडीदाराकडून आपणास अनुकूल असेल सहकार्य लाभेल. नोकरीत रोजगारात प्रगतीच्या मार्गाने वाटचाल दिसून येईल. विद्यार्थ्यांची विद विद्याभ्यासात प्रगती होईल. प्रवासातून आज लाभ होतील. साहित्य कला क्षेत्रातील मंडळींना फारच चांगला फलदायी सप्ताह आठवडा असणार आहे. मान सन्मान प्रतिष्ठा वाढेल. कर्तृत्वात वाढ होतील. कार्यक्षेत्र विस्तारेल. व्यापारी वर्गाला आर्थिक फायद्याची कालावधी आहे. आनंदी व उत्साही सप्ताह राहील. मनात प्रसन्नता येईल. आपले स्तुप्त गुण प्रकर्षणाने उजळून निघतील. आपले कर्तृत्व सिद्ध होतील. तर मित्रांनो, ह्या होत्या तीन राशी, वृश्चिक राशी, कन्या राशी आणि वृषभ राशी. या आठवड्यात या तीन राशी अत्यंत फायदेशीर राहणार आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.